नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, कात्रज या ठिकाणी आल- आलेलो आहोत. sameer bhau वासवंड यांचा वाढदिवस नेहमीप्रमाणे या ठिकाणी साजरा केला जातोय. रक्तदान शिबिर आणि बरेच काही उपक्रम घेऊन या ठिकाणी ते वाढदिवस साजरा करतायत. तर आपण त्यांचं मनोगत या ठिकाणी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
अ, जसं मागच्या वर्षी पण आणि गेल्या खूप वर्षापासून आपण आपला वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजर कर साजरा करतायत, तर अ, या वर्षी आपण अ, ग- काय काय उपक्रम घेतलेले आहेत, काय काय अ, आपण नागरिकांना अ, सेवा म्हणून कार्यक्रम घेतलेले आहेत?
सध्या आपण पाहत आहे की जो आता रक्ताचा खूप तुटवडा चालू आहे आणि त्याच्यात आपण एवढं पण पाहिलं की कोरोना काळामध्ये एक लाट होती, त्या लाटेमध्ये काही लोक दगावले. त्याच अंग- अनुषंगाने आम्ही आणि आमच्या मित्रपरिवाराने असं ठरवलं की बाबा एक वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि ते आपली सेवा लोकांपर्यंत आपल्याला दे देता येईल अशी आम्ही एक आशा बाळगली आणि त्याचा रिस्पॉन्स चांगला आम्हाला भेटला. गेल्या वर्षी पण आपलं झालं तर आठशे एकावन्न रक्तदात्यांनी आपल्याला रक्तदान केलं होतं. त्यांचं मनापूर्व मनापासून मी आभार मानतो. असंच यापुढे आपण दरवर्षीप्रमाणे हेच रक्तदान कायमस्वरूपी चालू ठेवू, आरोग्य शिबिर ठेवू, त्याच्यामधनं आपल्याला काय सेवा घडेल ती सेवा कायमस्वरूपी आपण ठेवू.
तर अ, आपण खूप वर्षापासून अ, नागरिकांची सेवा करतायत, तर पुढे आपलं काही लक्ष आहे का अ, राजकारणात? अ, आता आमदारकीचे इलेक्शन आहे किंवा आता अ, नगरपालिकेचे इलेक्शन पण जवळच आहे, तर काय लक्ष आहे आपलं?
आता
की जसं तुम्ही सेवा करतायत, तर आता तुमच्याकडे म्हणजे कु- कुठला पद नाही आहे आणि अ, काही अ, नगरपालिकेचा किंवा शासकीय काही पद नाहीये, तर तुम्ही एवढी सेवा करतायत, तर कदाचित तुम्ही इलेक्शन मध्ये उभा राहाल, पद आल्यानंतर तुम्ही अजून जास्त प्रमाणे प्रमाणावर मदत करू शकाल किंवा कार्य करू शकाल, तर काय आहे रणनीती असेल?
नक्कीच आशा जर भेटली म्हणजे जर संधी जर भेटली, संधीचं सोनं हे शंभर टक्के आम्ही करणार याची मी गवाही देतो. आणि अं, कधीही कुणाला कसली गरज भासली, रक्ताची असो किंवा एक काय असो, तर त्याच्यासाठी मी नंबर देतो. माझा नंबर ब्याऐंशी झिरो आठ चौतीस तीन हजार नऊ हा माझा नंबर आहे. कधीही कसली गरज असली तरी आम्हाला कळवा अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अ, आपल्यासोबत अ, स्वर्णताई माने आपल्यासोबत आहेत, अ, यांच्याकडून आपण अ, जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते. अ, sameer vaswand जे आमचे संस्थेचे स- अध- उपाध्यक्ष पण आहे आणि समाजासाठी ते चांगले कामं पण करतात. दरवर्षाप्रमाणे ते रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर नियोजन आयोजित करतात आणि भरपूर लोक प्रमाणे लोक रक्तदान पण देतात. ते त्यांना त्यांचा रिस त्यांना रिस्पॉन्स पण चांगला आहे. आम्ही तर एक त्यांना विनंती करू की चला ते कुठल्या तरी पक्षात नक्की आगमन करावा, हा त्यांची आम्ही एक विनंती नक्की करणार आहे.
सरपंच साहेब पण या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांनी आपला मौल्यवान वेळ या ठिकाणी दिलेला आहे. यांची पण प्रतिक्रिया आपण घेऊया. नमस्कार साहेब.
पहिल्यांदा मी समीरला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आंबेगावचं डिमांड आहे ना,
आमच्या आंबेगाव ग्रामपंचायतमध्ये चांगले धडाडीचे मेंबर म्हणून समीरची चांगली ओळख होती आणि त्यावेळेस मी त्यांच्यामध्ये मी सगळ्यात सिनियर होतो, त्यामुळे सगळ्यांना सांभाळून घ्यायचं काम मी केलेलं आहे. आणि हे रक्तदान शिबिर वगैरे हे दरवर्षी प्रत्येक वर्षी ते हा कार्यक्रम राबवतात.
जसं आपण बघितलं आणि स्क्रीनवर आपण बघू शकता की कशा प्रकारे अ, असंख्य लोकांनी या ठिकाणी रक्तदान करून अ, या ठिकाणी आपली हजेरी लावलेली आहे. आणि मागच्या वर्ष अ, मध्ये पण खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदात्यांनी आपले रक्तदान केलेले आहे.
पार्थ युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि आंबेगाव बुद्रुकचे माजी सदस्य, ग्रामपंचायतचे सदस्य, युवा नेते समीरजी वासवंड यांचा आज वाढदिवस आहे. आपल्या जन्मदिनी त्यांनी या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची काळजी घेताना दिसली की पावसाळ्याचे दिवस आहेत, आरोग्याची काळजी सर्वांनी घ्यावी, पण ते स्वतः सर्वांची काळजी घेताना या ठिकाणी दिसत आहेत की आरोग्य शिबिर भरवले, लोकांच्या आरोग्याच्या काळजी घेताना त्यांना काय आजार आहेत आणि त्याच्यावर काय उपचार केले जावेत याचं या ठिकाणी शिबिर घेतलं, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. त्याहून महत्वाचं आणखीन की आपल्या वाढदिवशी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला की एक रक्तदात्याकडून दोन जणांचे जीव वाचले जातात. ती एक बाटली किती महत्वाची याच्या या, या दिवसामध्ये की सर्वसामान्य माणूस रक्तदान करायला थोडा घाबरतो की कोविडचा काळ झाला, अनेक साथीचे रोग या ठिकाणी असतात पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पण sameer vaswand यांनी आवाहन केल्यानुसार अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी आले आणि स्वतःहून रक्तदान या ठिकाणी केलं. रक्ताची गरज आज काय आहे हे हॉस्पिटलमध्ये जेव्हा आपल्या घरातला एखादा पेशंट ऍडमिट होतो तेव्हाच कळतं, तेव्हाच त्या रक्ताची गरज जाणवते. आणि हा उपक्रम खरंच स्तुत्य उपक्रम आहे. वाढदिवसाच्या त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांचं समाजसेवा अशीच अखंडित अविरत सेवा ही चालू राहो अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर एक अ, विचारायचं होतं की जसं अ, आता प्रथा चालू आहे, जेवढे यंगस्टर्स आहे त्यांच्यामध्ये एक प्रथा चालू आहे की बारा वाजले रात्री एक बुलेट काढायची, रस्त्यावर केक कापायचा, तलवारीने केक कापायचा, धिंगाणा करायचा, नागरिकांना त्रास पण होतो. अशा परिस्थितीमध्ये एक युवा कार्यकर्ता ज- हे प्रेरणा देत असेल तर आपण अ, युवकांना काय मेसेज देऊ इच्छिता?
नक्कीच बुलेट वडिलांच्या जीवावर वडील हप्ते भरतायत, इकडे आपण कुठं काम धंदा करायचा नाही आणि बुलेट चालवायची, त्या बुलेटचे फटाके फोडायचे, मग केक कापून तलवारीने केक कापायचा, ही प्रथा कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि प्रथा बंद होण्यासाठी पुढाकार घेण्यामध्ये sameer vaswand मला वाटतं अग्रेसर भूमिका त्यांनी या ठिकाणी घेतली आहे की समाजाचं देणं आपण काहीतरी लागतो. रात्रीच्या वेळी अपरात्री असले फालतू उद्योग करण्यापेक्षा समाजाला देणं काय आहे, समाजाला आजची गरज काय आहे, ती गरज ओळखून माझे मित्र sameer vaswand यांनी जो कार्यक्रम घेतला तो स्तुत्य उपक्रम आहे. मी या भागातल्या नव्हे तर पुणे शहरातल्या सर्व तरुणांना सांगेन की रात्रीच्या वेळी असले फालतू गुन्हे करण्यापेक्षा, अपघाताची परिसीमा गाठण्यापेक्षा हा उपक्रम आपण आत्मसात करावा. sameer vaswand यांचं जी भूमिका आहे ती आत्मसात करावी आणि पुढच्या दिशेने योग्य दिशेने वाटचाल करावी, तरच या तरुणांचं पुढचं आयुष्य हे सुखकर राहील असं मला वाटतं.
खजिनदार. अच्छा, अ, पुणे बार असोसिएशनचे जे अ, खजिनदार आहेत अ, यांचं पण आगमन झालेलं आहे, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार, मी ॲडव्होकेट समीर विठ्ठल बेलदरे. आमचे मावस भाऊ सन्माननीय आंबेगाव बुद्रुकचे ग्रामपंचायत सदस्य समीरजी वासवंड यांचा दरवर्षी हा आगळा वेगळा एक अ, म्हणजे संकल्प या ठिकाणी असतो. मागच्या वर्षी सुद्धा आठशेच्या पार आम्ही या ठिकाणी रक्तदान वगैरे हे अ, पार पाडलं होतं आणि ह्या वर्षी सुद्धा आमचं जवळजवळ एक वाजेपर्यंत अडी अडीचशेच्या पुढं ओळ हे गेलेलं आहे ब्लडचं सगळ्या गोष्टी. आणि अ, ह्या वर्षी आम्ही अजून एक वेगळ्या प- पद्धतीने या अ, ठिकाणी संकल्प केलेला आहे की फक्त ब्लड न घेता तर दोन ब्लड कॅम्प आम्ही या ठिकाणी राबवले. त्यासोबतच आम्ही या ठिकाणी आता अ, पलीकडच्या साईडला आरोग्य शिबिर आहे, म्हणजे ब्लड ब्लड सोबत जे आरोग्य बाकीची तपासणी ते सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांच्या मार्फत आज वाढदिवसानिमित्त या ठिकाणी राबवले. एवढंच न करता अ, अनाथ आश्रमातले जे काही क- उपक्रम आहेत ते सुद्धा आज आम्ही सकाळी या ठिकाणी राबवून आलेलो आहोत. तसेच वृद्धाश्रमातले सुद्धा उपक्रम या ठिकाणी राबवून आलेलो आहोत. तसेच वृक्षारोपण सुद्धा यांच्या माध्यमातून आपण अ, राबवलेले आहेत. असेच विविध अ, अ, संकल्प या ठिकाणी समीर भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही संपूर्ण त्यांचे मित्र परिवार आणि त्यांचे सर्व स- कुटुंब सहपरिवार यामध्ये सामील होऊन पूर्णपणे अ, उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटलेला आहे. त्यानिमित्त आंबेगाव बुद्रुकमधील तसेच समस्त ग्रामस्थ स- सर्व सोसायटी यांचे मी sameer bhau वासवंड अ, संपूर्ण परिवारातर्फे तसेच आमचे संपूर्ण मित्र परिवारातर्फे धन्यवाद मानतो. तसेच प्रत्येक वर्षी आम्हाला असंच तुम्ही अ, सहकार्य करा व तुमच्यासाठी वेगवेगळ्या संकल्प आम्ही या ठिकाणी वाढदिवसानिमित्त नक्कीच यापुढे राबवू.
महादेव पाटील, आमचे मित्र समीर शेठ वासवंड यांनी हा एक अ, खूप चांगला असा एक अ, कार्यक्रम घेतलेला आहे रक्तदान शिबिराचा, कारण राज्यात, आपल्या पुण्यात रक्ताचा जी तुटवडा आहे, रुग्णांना जी मदत व्हावी त्यासाठी त्यांनी घेतलेला हा एकदम चांगलातला चांगला कार्यक्रम आहे.
आता sameer bhau एवढ्या वर्षापासून समाजकार्य करतायत, तर आपल्याला काय वाटतं की पुढे राजकारणात एक मोठं अं, एक लीडरशिप म्हणून ते पुढे येणार का? तुमची काय इच्छा आहे? नागरिकांची या ठिकाणी काय इच्छा आहे?
नाही नाही शंभर टक्के त्यांनी समाजासाठी हे जे काम करतात त्यासाठी त्यांनी राजकारणात यावं आणि त्यांना एक चांगलं पद, त्यात चांगली काहीतरी भूमिका मिळावी यासाठी ते कार्यक्रम एवढे घेतात, समाजासाठी झटतायत, तर त्यांना तेवढा न्याय मिळाला पाहिजे, संधी मिळालीच पाहिजे.
समीर भाऊचे जे मोठे बंधू आहेत आपल्यासोबत, नमस्कार.
नमस्कार. अ, आम्ही आता बड्डे बड्डे विशेष आपण हे कार्यक्रम राबवतो. गेले दोन वर्ष झाले आपण आता हे कार्यक्रम राबवतोय. आपल्याला लोकांनी पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यामुळे आपण सर्व लोकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि समीरला पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
आता आपल्यासोबत एक अ, महिला आहे ज्यांनी आता रक्तदान केलेलं आहे, त्यांची प्र- अ, आपण प्रतिक्रिया घेऊयात. क- काय नाव आपलं?
माझं रुपाली किरण शेटे. मी आंबेगाव मध्येच राहते. दरवर्षी हे असा उपक्रम करतात, खूप छान वाटतं ह्याच्यातून. म्हणजे रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. याच्यामधून आम्हाला पण म्हणजे समाजाला काहीतरी मिळतंय रक्त. तर खूप छान वाटतंय. बाकी काय?
अ, कुठून आलात आपण?
मी आंबेगाव मध्येच राहते.
मागच्या वर्षी पण प्रोग्राम होता.
ऍक्च्युली मागच्या वर्षी माझं एच बी कमी होतं म्हणून देता नाही आलं, तर ह्या वर्षी मी परत आले.
तर अ, काय सांगाल आपण की समीर भाऊने वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा केला, तर आणि रक्त कुठल्या फॅक्टरीमध्ये तयार होत नाही, शरीरात तयार होतो आणि जेव्हा गरज पडते तर तेव्हा खूप धावपळ होते अ, जे जे गरजू असतात त्यांना. तर अ, आपण काय सांगाल या उपक्रमाबद्दल समीर भाईने जे घेतलं?
खूप छान उपक्रम आहे हा त्यांनी केलेला. ऍक्च्युली मीच त्यांना दोन तीन वेळेस कॉल केले होते की रक्ताची गरज होती माझ्या रिलेटिव्ह मध्ये, तर त्यांनी मला असं एक दोन जणांचे ऍड्रेस दिले आणि ह्यांनी हा मागच्या वर्षीपासून जो उपक्रम चालू केलाय खूप छान आहे. त्याच्यातून लोकांना मदत होते रक्तदानामुळे. बस.
ते कधी गरज पडली होती रक्ताची?
ऍक्च्युली माझ्या रिलेटिव्हला सहा महिने झाले गरज पडली होती, त्यावेळेस त्यांनीच मला ऍड्रेस दिला होता, तिथूनच आम्ही रक्त घेऊन.
जसं आपण बघू शकता की आत्ताच अ, यांनी रक्तदान केलेलं आहे आणि सहा महिन्यापूर्वी अ, यांचेच रिलेटिव्ह आहेत त्यांना रक्ताची गरज पडली आणि मागच्या वेळेस अ, मागच्या वर्षी sameer bhau यांनी जो रक्तदान शिबिर आयोजित केला होता तर त्याच्यामध्ये जो साठा होता रक्ताच्या, त्याच्यामधूनच अ, यांचे जे रिलेटिव्ह होते त्यांना अ, रक्त भेटलेलं आहे आणि कुठेतरी अशा अ, शिबिरचा फायदा नागरिकांना भेटत आहे. अ, काय नाव ताई आपलं?
माझं नाव सुप्रिया आहे.
अ, आपलं फर्स्ट टाइम ब्लड डोनेशन करताय?
अ, आणि मी सेकंड टाइम डोनेशन करते, पण मी आंबेगावमध्ये म्हणजे खूप अ, रेअरली इकडे येते. सो आज मला कळालं की समीर भाऊनी इथे ऑर्गनाईज केलं आहे, सो म्हणून मी व्हिजिट करायला आले.
तर अ, काय वाटलं आपल्याला अ, रक्तदान रक्तदान करून अ, काय आपली भावना आहे?
ऍक्च्युली असं सोशल काइंड ऑफ वर्क हे झालं पाहिजे अं, आणि त्यांनी आम्हाला हे अवेलेबल करून दिलं, त्याच्याबद्दल त्यांना thank you आणि खूप त्यांना पुढच्या गोष्टींसाठी, पुढच्या ह्याच्यासाठी हार्दिक हार्दिक त्यांना शुभेच्छा.
कुठून आलात आपण?
मी इथे पुण्यातच असते.
कात्रज या भागात.
अं, आंबेगावमध्येच. Thank you.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
राजेश्वरी पंकज पाटील.
अ, आज जो उपक्रम राबवला आहे sameer bhau यांच्या वाढदिवसानिमित्त, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच हा स्तुत्य उपक्रम आहे. चालणाऱ्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं ओझं नसतं. या ओवीप्रमाणे दादांचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, कारण बरीचशी लोक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करत असतात आणि अन्न अन्नदान असू दे का, पण अन्नदानाही पेक्षा सर्वश्रेष्ठ हे रक्तदान आहे. म्हणून दादांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि ही आता आताच्या काळाची खूपच गरज आहे, कारण कोरोनाच्या काळात आपण पाहिलं होतं की रक्तदानाची त्यावेळेला खूप गरज भासत होती आणि रक्तदान त्यावेळेस म्हणजे रक्त मिळत नव्हतं. अशा वेळेस त्यांनी असा हा उपक्रम सातत्याने चालू ठेवलेला समीर दादांना मी खरंच खूप खूप शुभेच्छा देईन.
तर काय नाव आपलं?
माझं नाव एस एस सावंत सर.
तर काय सांगाल की अ, युवा नेतृत्व पण आहे आणि अ, सामाजिक कार्यामध्ये खूप अ, त्यांचं नाव आहे आणि आजकाल जर बघितलं तर फॅशन असं चालू आहे की अ, वाढदिवस असला की रात्री बारा वाजता धिंगाणा करणे, बुलेटवर केक कापणे, तलवारीने केक कापणे, हे सगळे चालू असताना समीर भाऊने वेगळ्या पद्धतीने जो अ, वाढदिवस साजरा केला, याच्याबद्दल आपलं काय?
अं, समीर सरांना मी गेले अनेक वर्षापासून ओळखतोय. तर त्यांचं प्रत्येक वर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जी तळागाळातील लोक आहेत किंवा जे काही वंचित लोक आहेत अशांसाठी त्यांचे उपक्रम प्रत्येक वर्षी असतात. नुसतंच आपलं हे रक्तदानाचं शिबिरच नाही, तर वर्षभरामध्ये वारकरी असतील किंवा महिला भगिनी असतील त्यांच्या स्वावलंबी करण्यासाठी किंवा त्यांच्या हाताला काम देण्यासाठी ते वर्षभर आपल्या आंबेगाव भागामध्ये काम करत असतात. आणि संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या त्यांनी अनेक अ, महिलांना, युवकांना त्यांचा कामाची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार दिलेले आहेत आणि त्यांना एक सन्मानाचं व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी हे सांगेल की आज चारशेच्या प्लस रक्तदान अ, लोकांनी आपल्या जनतेने केलं आहे. तर उद्या पुढील भावी काळामध्ये त्यांचं हेच काम अजून सु- खूप चांगलं मोठ्या प्रकारे जावं आणि ते या भाव भागातील भावी नगरसेवक व्हावे व्हावेत हे मी त्यांना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. धन्यवाद.